दरम्यान या संपाचा फटका विद्यार्थ्यांना देखील बसतोय. विद्यार्थ्यांनी शाळेला दांडी मारली आहे. बस स्थानकावर शुकशुकाट आहे. मंगळवारपासून धुळे बस विभागातील 3000 कर्मचाऱ्यांनी संप पुकारला. इतर शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणेच आम्हाला देखील वेतनवाढ मिळावी यासह इतर मागण्यांसाठी संप पुकारण्यात आलेला आहे. आणि या संपाचा फटका जो नागरिकांप्रमाणे शाळकरी विद्यार्थ्यांना बसलाय.
काल दिवसभर आंदोलन करून देखील राज्य शासनाने दखल घेतली नाही. कालच या प्रश्नावर मार्ग काढणे गरजेचे होते. प्रवाशांचे देखील हाल होत आहेत याची आम्हाला देखील जाण आहे, पण आमच्या पोटाची खळगी भरल्याशिवाय हे आंदोलन थांबवता येणार नाही. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे पगारवाढ ही आमची प्रमुख मागणी. यासह आमचा जो काही थकबाकी आहे, मागील 2016 पासूनची थकबाकी आम्हाला मिळावी अशा आमच्या मागण्या असताना आज मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला सायंकाळी 7 वाजता सह्याद्री अतिथीगृह येथे बैठकीसाठी कृती समितीला पाचारण केलेलं आहे व त्यामध्ये जर काही तोडगा निघाला तर हे आंदोलन त्वरित थांबविले जाईल, अन्यथा हे आंदोलन अधिक अधिक तीव्र केले जाईल अशा आपल्या माध्यमातून मी या राज्य शासनाला विनंती करतो.
गुजरात आणि मध्य प्रदेश राज्याला जोडणारा धुळे विभाग आहे आणि कालपासून धुळे विभागातील अनेक बसेस या ठप्प आहेत. इतर कर्मचाऱ्यांप्रमाणेच आम्हाला देखील पगारवाढ द्यावी ह्या कारणामुळे बस कर्मचारी हे संपावरती उतरले आहे. अनेक गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवरती हा संप पुकारल्यामुळे अनेक प्रवाशांना याचा फटका या ठिकाणी बसलेला आहे. धुळे जिल्ह्यातील विचार केला असता तर सुमारे 50,000 विद्यार्थ्यांना याचा फटका बसलेला आहे. रोज शाळकरी विद्यार्थी हे बसने ये जा करतात, परंतु कालपासून बसेस ह्या बंद असल्या कारणामुळे याचा फटका हा विद्यार्थ्यांना बसलेला आहे. काल ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रवाशांची गर्दी होती, परंतु प्रवाशांना माहीत पडल्यानंतर आज या ठिकाणी पूर्ण शुकशुकाट पाहायला मिळत आहे. एकंदरीत पाहायला गेला तर जिल्ह्यातील 3000 कर्मचारी हे संपावरती उतरलेले आहे आणि या संपावरती कर्मचाऱ्यांनी एक ठाम असं हे केलेलं की मुख्यमंत्र्यांनी आमचा प्रश्नांवरती तात्काळ तोडगा काढावा आणि आम्ही जी प्रवाशांची हाल होणार आहे ती आम्ही देखील थांबवू असा या ठिकाणी कर्मचाऱ्यांच्या वतीने आश्वासन देण्यात आले आहे. तर तात्काळ राज्य शासनाने कर्मचाऱ्यांकडे लक्ष द्यावं हीच विनंती आता कर्मचाऱ्यांच्या वतीने करण्यात आलेली आहे. तुषार परदेशी, जय महाराष्ट्र न्यूज, धुळे.